Hello friends, welcome and welcome back to my channel. तर उद्या आहे माझ्या आत्याच्या मुलीचं लग्न आणि हे आहे लग्नघर. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज लग्नघरातली लगबग, सगळी मजामस्ती आणि सगळी तयारी बघायला मिळेल. तर या लग्नासाठी आम्ही खूप छान तयारी केली होती. संगीत, मेहंदी, सर्व डान्स वगैरे. But due to some reason सगळ्यांचा खूप मूड ऑफ झाला होता. मला टोटल पाच आत्या आहेत, तर त्या पाच आत्यांमधली सगळ्यात छोटी आत्या, तिची तब्येत अचानक बिघडली आणि ती या लग्नाला येऊ शकली नाही. तर त्यामुळे आम्ही सगळे खूप नाराज होतो. बट असो, the show must go on. आता आत्या रिकवर करते आहे, त्यामुळे वी आर हॅपी. बट या सगळ्या लग्नाच्या गडबडीमध्ये आम्ही आत्याला आणि त्यांच्या फॅमिलीला खूप खूप मिस करत होतो. आणि ही आहे होणारी नवरी. तर तिला चुडा घालण्याचा काम इथे चाललेलं होतं आणि ती रेडी होती आहे, कारण तिला घेऊन आम्हाला देवदर्शनाला जायचं आहे. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, लग्नाच्या आदल्या दिवशी गावातले आपले जे पण देव असतात, ग्रामदैवत असतात, त्यांचं दर्शन घेतलं जातं. म्हणजे लग्नामध्ये कुठलंही विघ्न येऊ नये अशी देवांकडे प्रार्थना केली जाते. तर तेही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच.
Pan five.
Hello friends, welcome and welcome back to my channel. तर उद्या आहे माझ्या आत्याच्या मुलीचं लग्न, म्हणजे श्रद्धाचं. तर आता आम्ही देवदर्शनाला. तर आदल्या दिवशी जसं तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये बघितलं असेल की नवरा असो किंवा नवरी असो, तर आदल्या दिवशी सगळेजण देवाला जातात. तर हे पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर स्टे ट्यून. आणि संध्याकाळी छोटंसं फंक्शन आहे संगीतचं, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. So stay tune.
आणि आता आम्ही आलेलो आहोत माझ्या गावात असलेलं बाबाजी चैतन्य महाराज यांच्या समाधी मंदिराचं दर्शन घ्यायला. यामागे खूप मोठा इतिहास आहे. बाबाजी उर्फ केशव चैतन्य महाराजांनी वयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्षी ओतूर येथे संजीवन समाधी घेतली. या ठिकाणी संत चैतन्य महाराजांनी तुकाराम महाराजांना स्वप्नात गुरुपदेश करून अनुग्रह देत रामकृष्ण हरी हा मंत्र दिला. या मंत्राचा जप आज जगभर होताना आढळतो. चैतन्यांच्या संजीवन समाधीवर वाढलेले वारुळ हे नैसर्गिक असून दगड किंवा विटांचा यात समावेश नसूनसुद्धा शेकडो वर्षे होऊनही या समाधीची एक कण मातीसुद्धा वेगळी झालेली नाही. आणि हे आहे ओतूर गावचं ग्रामदैवत श्री कपर्दिकेश्वर. पवित्र मांडवी नदीच्या तीरावर अतिशय निसर्गरम्य परिसरात श्री क्षेत्र कपर्दिकेश्वराचे मनमोहक व भव्य असे मंदिर वसलेले आहे. या मंदिराचे देखणे रूप पाहताक्षणीच भक्तांचा थकवा दूर करणारे आहे.
कहीं जुल्फ का बादल ओहो, कहीं रंगी आंचल आहा, कहीं होठ गुलाबी ओहो, कहीं चाल शराबी आहा, कहीं आंख में जादू ओहो, कहीं जिस्म की खुशबू आहा, कहीं नर्म निगाहें ओहो, कहीं गोरी बाहें आहा. हाँ, यहाँ कदम कदम पर लाखों हसीनाएं हैं, हम मगर ये दिल का तोहफा देने उसे आए हैं. वो लड़की जो सबसे अलग है, वो लड़की जो सबसे अलग है, वो लड़की जो सबसे अलग है, वो लड़की जो सबसे अलग है. हवा के साथ साथ घटा के संग संग, हवा के साथ साथ घटा के संग संग, ओ साथी चल.
मुझे लेके साथ चल तू, यूं ही दिन रात चल तू, संभाल मेरे साथ चल तू, ले हाथों में हाथ चल तू, ओ साथी चल. ये शाम मस्तानी मदहोश किए जाए,
मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जाए. ये शाम मस्तानी मदहोश किए जाए, मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जाए.
आणि आजचा जेवणाचा मेन्यू होता मासवडी, बाजरीची भाकरी, मस्तपैकी रस्सा, कांदा. आणि हे जेवण आम्हा सर्वांचं फेवरेट आहे. आणि आमच्याकडे लग्नामध्ये पद्धतच आहे की मांडव जेवणामध्ये हा मेन्यू असतो म्हणजे असतोच. तर या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. लग्नाच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही सर्वांची काळजी घ्या. Bye, take care.